आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
गर्दीचा फायदा घेऊन एसटीमध्ये चोरी करणाऱ्या दोन महिलांना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. sangli बस स्टँड परिसरात चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी आलेल्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केलेली असून या प्रकरणी पोलिसांनी वनिता दिलीप लोंढे वय 42 राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव व गंगा सुरेश शिंदे वय 35 राहणार इंदिरानगर झोपडपट्टी sangli अशी अटक करण्यात आलेल्या दोन महिलांची नावे आहेत. यांच्याकडून पोलिसांनी चोरीचा 1,28,025 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. sangli विभागात पेट्रोलिंग करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी नेमलेल्या पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस हवालदार आमसिद्ध खोत व अभिजित माळकर यांना बातमी मिळाली की वनिता लोंढे व गंगा शिंदे या दोघी sangli स्टँड परिसरात चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात सापळा लावून वनिता शिंदे व गंगा शिंदे या दोघींना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता वनिता लोंढे हिच्या हातातील पिशवीमध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. मिळालेल्या दागिन्याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरचे दागिने मे महिन्यात दुपारी sangli स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या एसटीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या बॅगेतून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. अर्चना वनमाने यांचे दागिने 19 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास चोरीस गेले होते. याबाबतचा गुन्हा sangli शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. या दोन महिलांकडून पोलिसांनी 1,28,025 रुपये किमतीचा मुद्देमाल, 16 ग्रॅम वजनाचे दागिने व 25 रुपये किमतीची कापडी पिशवी जप्त केली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी sangli शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोबडे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Swapna Garade, police head constable Amsiddh Khot, Sandeep Patil, Prakash Patil, police head constable Sunita Shejale, Durga Komre, Pratiksha Gurav, police constable Abhijit Malkar, Rishikesh Sadamate, Sanket Kanade, Rohan Gaste, Sumit Suryavanshi, Ganesh Shinde Khot, Abhijit Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.